हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर आज सकाळ सकाळच तुमची पूनमताई भावा बहिणीनं व्हिडिओ बनवती, कारण की व्हिडिओ बनवायला तसं डोक्यावर टेम्परेचरच वाढतंय व, त्याच्यामुळं सकाळ सकाळ मी व्हिडिओ बनवते आज. आणि बऱ्याच दिवस झालं तुम्ही तर बघताय, आपण म्हणजे विषय सोडून दिलेला आहे. तर जरी आपल्याला काही जरी दिसलं तरी आपण नजर अंदाज करतोय, म्हणजे नजर अंदाज करतोय म्हणजे त्याच्यावर आपण बोलत नाही आणि काहीच नाही. बऱ्याच दिवसापासून चाललेलं आहे. आता मी कोणाविषयी बोलती हे तुम्हाला सांगती आणि तुम्हाला पण माहितीच आहे. तर आता बऱ्याच दिवस झालं, आता रात्री म्हणजे आमच्या माऊली नाहीत का, आई, आई म्हणणारी ना आमची, आईला आहे ना रक्ताच्या उलट्या झाल्या, रक्ताच्या उलट्या होत्या त्या, तिला टेन्शन येतंय, टेन्शन. तर आता टेन्शन कोणाचं येतंय? तर तिच्या सुनाचं टेन्शन येतंय तिला, सुनाचं टेन्शन येतंय या. आणि त्याच्यामुळं तिला रक्ताच्या उलट्या होत्या, टेन्शन येतंय आणि ती टेन्शन ती आम्हाला देती या. तर आता भावा बहिणीनं मी बऱ्याच दिवस झालं ही विषय टाकून दिलेला इथं. आता वारंवार व्हिडिओ मधून आम्हाला म्हणजे प्रत्येक वेळेस जिच्याबद्दल बोलायचंय ती प्रत्येक वेळेस अशी व्हिडिओ मधून दाखवण्याचा प्रयत्न करते की मी किती सज्जन आहे आणि पुढची किती म्हणजे तिच्यावर ही करत्यात, काय म्हणतात, पुढची लोक किती तिच्यावर अत्याचार करत्यात, असा वारंवार व्हिडिओ मधून ती दाखवण्याचा प्रयत्न करते. कोण? तर आमची भाऊजाई म्हणणारी, राजूची पिंका म्हणलं तरी काय त्यात ही नाही, राजूची पिंका. तर वारंवार ती व्हिडिओ मधून दाखवण्याचा प्रयत्न करती की सासरची लोक तिच्यावर किती अत्याचार करती आणि ती किती सासरवासात आहे ती. तर तिच्या राहणीमान, तिचं काय म्हणतात, तिच्या राहणीमानावरून, तिच्या चेहऱ्यावरून तर समजूनच येत असेल की तिच्यावर किती अत्याचार आहे, तिचे किती तिला त्रास आहे, ही तर तिच्या राहणीमानावरूनच समजून येत असेल. तर आता राहिला विषय, तर मला तर ह्या गोष्टीवर ही जे तिच्याबद्दल तर बोलण्याची मला आहे ना म्हणजे हीच नाही राहिली, पण मला एक सांगायचंय, तिथं वारंवार आमचं नाव निघतंय ना, त्याच्यामुळं मला ही म्हणजे बोलायचंय, वारंवार तिथं आमचं नाव निघतंय. तर आता तिची वागणूक वर्तणूक चांगली नाही आणि ती आम्हाला पण पटत नाही.
तिची वर्तणूक आम्हाला पण पटत नाही, ह्याच्याबद्दल तर काय वाद नाही. पण आता सोशल मीडियावर कितीतरी लोक त्यांच्याबद्दल आम्हाला म्हणजे कमेंट करत असतात, तरी पण मी नजर अंदाज करून, मी पण सध्याच्याला नजर अंदाज करते आणि त्यांच्यावर मी काय मुद्दा मांडायचं सोडून दिलेलंच आहे तर मी त्यांच्यावर. पण आता काय झालंय, आम्ही गप बसल्यामुळं आहे ना जास्त गैरफायदा घेतला जातोय, त्याच्यामुळं मला आज बोलायचंय आणि मी बोलणार. आणि कोण येतोय ना ती पण बघन मी, पण मी आज बोलणार. का बोलणार? तर जर आपण त्याच्यात जर काय आपली चूक नाही, आपण जर त्यांचा विषय घेत नाही, आपण जर त्यांच्या करण्या त्यांनी केल्या, त्यांची कर्म त्यांनाच फेडायच्या ती, ह्या दृष्टिकोनातून आपण त्यांचा विषय बंद केलेला आहे, तर तिथं वारंवार आपलं नाव का निघतंय? आपलं नाव घ्यायची गरज काय? आता भाऊ बहिणींनो, सोशल मीडिया ही एक असं साधन आहे की चांगलं म्हणजे परिस्थितीला म्हणजे आपल्याला चार पैसे मिळवायचं साधन आहे. तर सोशल मीडियावर मी 5-6 वर्ष झालं सोशल मीडियावर आहे, टिकटॉक पासून मी सोशल मीडियावर आहे. मग सोशल मीडियावर आम्ही राहून वाईटच धंदा केलेत आहे का? आम्ही वाईटच वागलोय का सोशल मीडियावर राहून? हा, तवा आता जी माझ्या माहेरच्या लोकांना पण वॉर्निंग आहे, जी माझ्या त्या आईचं कान भरवून देते ती की तुमच्या लेकींमुळं झालं, तुमच्या लेकींमुळं झालं, तुमच्या लेकींमुळं झालं, तर मला तिथं यायला मजबूर करू नका. माहेरच्या लोकांना माझी वॉर्निंग आहे. मी नाव आता घेतली नाही, पण मी नाव घेईन, धडाधड नाव घेईन आणि व्हिडिओ काढीन. माहेरच्या लोकांना माझी वॉर्निंग आहे, जी आमच्या माऊलीचं कान फुगवून देत्यात, भरवून देत्यात की तुमच्या लेकींमुळं झालं, तुमच्या लेकींनी तिला त्यांना सोशल मीडिया चालू करून दिली, सोशल मीडिया चालू करून दिली. तर लेकींनी सोशल मीडिया जरी मी म्हणते, जरी मी सोशल मीडिया त्यांना चालू करून दिली असेल, तरी मी सोशल मीडिया त्यांना गडी हुडकाय नव्हतं तिला लावलं. सोशल मीडिया मी दिली होती ना चालू करून, तर एक त्यांनी चांगलं जीवन जगावं, म्हणजे त्यांच्या जीवनात काहीतरी सुधारणा व्हावी, त्यांच्या जीवनात काहीतरी प्रगती व्हावी, त्यांना 10-5 रुपयाचा आधार व्हावा, त्यांच्या जीवनात त्यांना काहीतरी मदत होईल, ह्या दृष्टिकोनातून मी सोशल मीडिया भाऊ म्हणणाराला चालू करून दिली होती. का चालू करून दिली होती की त्याच्या बायकोनी सोशल मीडियावर गडी हुडकावा, ह्या दृष्टिकोनातून मी तिला सोशल मीडिया चालू करून दिली नव्हती.
की कुठल्या बी बहिणीला वाटतं की आपल्या भावाचं चांगलं व्हावं, ह्या दृष्टिकोनातूनच मी सोशल मीडिया त्यांना चालू करून दिली. मग आता त्याच्यात जर त्यांचे विचार, त्यांचे वाईट विचार जर त्यांना जीवनात काय प्रगती करू देत नाही, तर त्यांचं वाईट वर्तणूक जर त्यांना जीवनात काय प्रगती करू देत नाही, ह्यात माझा काय दोष? ह्यात माझा काय दोष? मी म्हणलं का सोशल मीडिया तुम्हाला ह्याच्यासाठी मी चालू करून देते की तुम्ही आहे ना वाईट धंदा ह्याच्यावर करा सोशल मीडियावर? हा, ह्या दृष्टिकोनातून मी सोशल मीडिया चालू करून दिली का? हा, सोशल मीडियावर आम्ही बी बरेच दिवस झाला आहे. अव मी म्हणते माझ्यापेक्षा चांगली परिस्थिती त्यांची होती, माझ्यापेक्षा चांगली परिस्थिती त्यांची होती, इतकी बेकार परिस्थिती माझी होती. मला ज्या वेळेस मी सोशल मीडियावर नवीन होती त्यावेळेस मला राहायला व्यवस्थित घर सुद्धा नव्हतं, पाण्यात पावसात दिवस काढत होती मी. त्यावेळेस त्यांना पत्र्याचं का होईना चांगलं घर होतं, तरी पण की बाबा आपण पुढे गेलोय, आपल्याला महाराष्ट्रात आपली एक ओळख निर्माण झाली, आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून 4-2 रुपये मिळतात, ह्या दृष्टिकोनातून मी माझ्या घरच्या माणसांना सोशल मीडियाचं अकाउंट चालू करून दिलं. ह्याचा अर्थ असा नाही की सोशल मीडियाचा त्यांनी गैरवापर केला. मी त्यांचं वाईट व्हावं ह्या दृष्टिकोनातून मी त्यांना सोशल मीडिया अकाउंट चालू करून दिलेली नव्हती. त्यांचं चांगलं व्हावं, त्यांना 4-2 रुपये मिळावं, त्यांना चांगली मदत व्हावी, त्यांच्या जीवनात काहीतरी त्यांनी करावं, ह्या दृष्टिकोनातून मी त्यांना सोशल मीडियाचं चॅनल चालू करून दिलं होतं. पण त्यांनी त्याच्यावर दुसरं उद्योग केलं ना, त्याला मी काय करणार आहे? आणि बरं एवढं उद्योग करून आज ज्या माणसाने एवढं उद्योग करून तीच माणूस सज्जन होतंय, तीच म्हणतंय की मी काय केलं नाही आणि मी एकदम निर्मळ आहे आणि एकदम पवित्र आहे. आता कसं आहे माहितीये का, बोलायचं नाही, बोलल्यावर ना आपलं तोंड दिसतं. बरं मी म्हणते चूक एकदा होती, चूक एकदा होती, वारंवार केलेला ह्यो गुन्हा असतो, गुन्हा. चूक एकदा होती, एकदा चूक झाली ना माणसाकडून तर त्याला काहीतरी सुधारण्याची काय म्हणतात का नाही, काय म्हणतात, पहिल्यांदा झालेली चूक देव सुद्धा माफ करतोय, आपण तर कोण माणसं इथं. पण राहिली गोष्ट तर आम्ही चुक्या माफ करायची कुणाला, तर आम्ही आहे ना डोक्यातच घेत नाही त्या चुका करणाऱ्या माणसाचं, कारण की त्याचा ना आमचं रिलेशन फक्त दोन शब्द बोलण्यापुरतंच आम्ही ठेवलेलं आहे. आम्ही नातलग म्हणजे लावतच नाही, नकोच आम्हाला तसलं घाण नातं नको.
आम्ही तथास्तु. पण त्या बाईला पण माझं सांगणं आहे, भाऊजाई म्हणणार नेला, तू जी वारंवार व्हिडिओ मध्ये म्हणते ना की माझ्या घरच्या माणसांनी असं केलं, माझ्या घरच्या माणसांनी तसं केलं, माझ्या सासरच्या माणसांनी माझी इज्जत घालवली, इज्जत घालवली. आधी तुझी इज्जत तू सांभाळायला शिक, तवा दुसऱ्यांवर बोट उचल. तुझी इज्जत आहे ना, तू सांभाळायला शिक, तवा दुसऱ्यांवर बोट उचल. आणि राहिली गोष्ट तर सोशल मीडिया व्हिडिओ काढायला आम्ही तुला अकाउंट खोलून दिलं, ह्याचा अर्थ असा नाही की तू सोशल मीडियावर वेगवेगळं चाळ कर आणि वेगळं वेगळंच कुटाणं कर. ह्यासाठी सोशल मीडिया तुझी लांब लांब पर्यंत ओळख गेली या. आम्ही महाराष्ट्रात ओळख करून आम्ही तथास्तु ठेवली, पण तुझी इतकी लांब लांब पर्यंत पोच गेली की काय आता काय बोलायचंच नाही. आणि एवढ्या वाईट पद्धतीनं तू स्वतःची ओळख केली की आम्हाला सुद्धा लाज वाटायला लागली आता तुझं नाव घ्यायला. आणि राहिली गोष्ट तर त्या भावाची, दारू पितोय अमकं करतोय, तो दारू प्यायला नव्ह, त्याने काय जरी केलं ना तरी आम्हाला घेणं देणं नाही. एक भाऊ भाऊ होता ह्या नात्याने आम्ही त्याला प्रत्येक वेळेस समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याला जिथं काय चुकीचं दिसल तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला, पण तो आंधळा आहे, त्याला काहीही दिसत नाही. आता कुठल्या बहिणीला वाटतं का आपल्या भावाची म्हणजे बायको अशी वागती तशी वागती, आणि जर आपण नजर अंदाज करतोय, आपण दोन गोष्टी समजून दोघाला बी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण जर ज्याला काय म्हणतात, जो माणूस बुद्धिमान आहे, स्वतःचा हुशार आहे, तो माणूस ऐकल. ज्याला पहिल्यापासूनच गु खायची सवय लागलेली आहे तो कधी ऐकल का? अजिबात ऐकणार नाही. आणि राहिली गोष्ट तर आमची दुनिया दावलेली माऊली, त्या माऊलीने आम्हाला एवढं टेन्शन द्यायचं चालवलंय की प्रत्येक वेळेस ती बी काय म्हणती की गावातली माणसं अशी म्हणतात की तुमच्या पोरींमुळं झालं, गावातली ना आमचीच नातलं का, तुमच्या पोरींमुळं झालं, पोरींमुळं झालं, पोरींमुळं झालं. अगं पोरींनी गडी घ्यायला लावलं का तुझ्या सुनाला? उगा डोकं माझं लागली खायला. हा, पोरींमुळं झालं. पोरींनी आता मी हो का भाऊ बहिणींनो, माझ्या बी पाठी पोटी 3 लेकी आहेत, पण मला काय म्हणायचंय, जिथं चुकीचं वाटेल तिथं जर आपण काय दोन गोष्टी समजून सांगायला गेल्या ते ऐकायचं कुणाचं काम आहे? जर हिच्या सुनाला परिणाम होत नाही दोन गोष्टी सांगितल्याला, ही काय आम्हाला टेन्शन देते सारखं? हा, गावातली माणसं अशी म्हणतात, नातेवाईक, ती नातेवाईक तशी म्हणतात की पोरींमुळे झालं, पोरींनी सोशल मीडिया चालू करून दिली म्हणून तिची सून आहे ना चाळ करायला लागली. आता मला हो का माझ्या माग कष्ट करणाऱ्या माणसाला जीवनात कधी कमी पडत नाही. ह्यांना काम नको, धंदा नको, ह्यांना आयता पैसा पाहिजे, सगळं आयतं पाहिजे. कोण देणार आहे? कोण देणार आहे? ज्याच्या माग, ज्याच्या त्याच्या माग ज्याचा त्याचा परपंच आहे, ज्याची त्याची ज्याचं त्याचं ज्याची त्याला पडलेलं आहे. आम्हाला लग्न झाल्यापासून नाही, लग्नाचं आता लग्नाच्या आधीच तर द्या सोडून, पण लग्न झाल्यापासून आम्हाला ह्यांचा कवा एक रुपयाचा आधार नाही.
एक रुपयाचा आधार नाही का कुठल्या गोष्टीला? आम्हाला बी वाटत असेल की आमच्या आईबापाकडून आम्हाला, आता काय काय भाऊ बहीण म्हणतात की आईबापाच्या घरची गरीब परिस्थिती, गरीब परिस्थिती. अहो, गरीब परिस्थिती हटवायची आपल्या हातात आहे. आपण कष्ट केलं, काम केलं ना, तर परिस्थिती हटती. गरिबी हटाव ही आपल्या हातात आहे. हा, आपण जर एका जागेवर झोपून राहिलं खाऊन पिऊन, तर कोण देणार आहे? कोण गरिबी हटवाय? शेजार पाजारची लोक येतील काय कष्ट करून गरिबी हटवायला? प्रत्येक वेळेस तिने तिकडून म्हणावं की ही आमकी आमकी म्हणती की पुरींमुळं झालं, सोशल मीडिया पुरींनी खोलून दिली. आता पुरींनी सोशल मीडिया खोलून दिली म्हणून हिने वेगळं धंद केलं सोशल मीडियावर. वेगळं हाय का तिला लाज लज्जा? लाज लज्जा तर तिने इकलेलीच आहे. आता मला सांगा भाऊ बहिणींनो, तुम्ही ती जी आता हो का ही मागचं प्रकरण झालेलं, मागच्या प्रकरणापासून आम्ही तिचा विषय बी घेत नाही, तेव्हापासून तर फुल फॉर्म मध्ये आहे ती. तिला वाटत नाही की आपल्याकडून चुकी झाली बाबा, की आपण आता इथून पुढं कसं राहायला पाहिजे. आपल्याकडून चुकी झाली मोठ्या मनाने नवऱ्याने. आता तो नवरा म्हणजे काय आहे? नवरा म्हणजे तो लेवल मधलाच नाही, त्याचा तर विषय सोडूनच द्या, त्याचा तर आम्ही विषय घेतच नाही, कारण की ती बोलायच्या बी लेवलमध्ये राहिलेला नाही, त्याचा बोलायचा बी लेवलमध्ये राहिला नाही ती, त्याच्यामुळे आम्ही त्याचा विषय घेतच नाही. तर एखादी बाई म्हणली असती की आपल्याकडून एवढी मोठी चूक झाली, त्याच्यात नवऱ्याने एवढं मोठं मन करून सगळ्याच्या विरोधात जाऊन आपल्याला कुठं आणलं? नांदायच्या घरी. नांदायच्या घरी पाऊल सुद्धा ठेवू दिला नसता सासरच्या माणसांनी. असं जर घडलं असतं तर म्हणले असती, बाई तुझा तू उद्योग बघ. गावाकडच्या रीती सांगती तुम्हाला, पाऊल सुद्धा ठेवू दिला नसता, म्हणले असती बाई तुझा तू उद्योग बघ. एवढं करून सुद्धा त्या बाईला किंचभर देखील पचतावा नाही, एवढा किंचभर देखील, एवढा एवढा सुद्धा पचतावा नाही तिला कुठल्या गोष्टीचा. आणि आम्ही बोलल्यावर तोंड दिसतं आमचं, त्याच्यामुळे आम्ही बोलत नाही. पण ती आम्ही बोलत नाही म्हणून ती फुल फॉर्म म्हणजे फुल फॉर्म मध्ये चाललेली आहे आणि सतत वारंवार व्हिडिओ मधून आम्हाला ती काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करते, मी किती सज्जन आणि माझ्यावर किती अत्याचार होतो. पण तू किती सज्जन आहे ना ते आम्हाला माहिती आहे ना, तुझा सज्जनपणा आम्हाला माहिती आहे, तू किती सज्जन आहेस ती. त्याच्यामुळं तुझा सज्जनपणा आम्हाला जाहीर करायला लावू नको, एवढीच अपेक्षा करतोय आम्ही. आता तुला कसं वाटलं हो मी बोलत नाही ह्याचा अर्थ तू असं नको समजून घेऊ की मी बिहली तुला, असं तुला वाटत असल. पण बाई, बाई, तू काय लेवलची बाई आहे ना, ती मला बी चांगलं माहिती आहे. आणि मी कसं आहे, मी चेहऱ्यावरनच माणसं वळखती, त्याचं मनापर्यंत जायची मला गरज पडत नाही. मी चेहऱ्यावरनच माणूस सांगते की ह्यो माणूस काय लायकीचा आहे आणि कोणत्या लेवलचा आहे. त्याच्यामुळं हो, तुझं व्हिडिओ मधनं ती छान छान इशारे वगैरे, ती आता हो मला काय इशार काय म्हणतात का नाही, मी जास्त हो माझ्या जास्त कामा फोकस देत असती, मी तुझ्यासारखीवर ध्यान बी देत नाही. पण तू वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करते ना की व्हिडिओ मधून की मला लय सासरचा सासरवस आहे, सासरचा. तुला कोणाचा सासरवस नाही, सासरवसची बाय वाकून जाती. तू फुल फॉर्म मध्ये आहे, भला कोंबडा तुझा इतका मोठा हो का असा कपाळ सुद्धा दिसत नाही, इतका मोठा तुझा डोळ्या वाचतो. तिला सासर वशीन म्हणत नाही, ती सासर वसनीच्या डोक्यावर पदर असतो. सासर वशीन असे कोंबडे मारून हिंडत नाही त्या सासर वसनी. असे कोंबडे असे भले मोठाले असले, भले मोठाले असले कोंबडे मारून हिंडत नाही त्या सासर वशनी. हा, प्रत्येक स्त्रीला आहे ना आपापलं जीवन जगण्याचा अधिकार आहे, मेकअप करण्याचा अधिकार आहे, पूर्णपणे अधिकार आहे, त्याच्या विरोधात मी नाही. तू नट, तू तुला जेवढं पाहिजे तेवढं नट, तू तुझं जीवन जग, पण कशात लिमिटमध्ये राहूनच जग. पाऊल वाकडा पडू देऊ नको. पण तुझा सतत पाऊल वाकडा पडलेला आहे आणि तो सावरत कोण आलेला आहे तुझा तो नवरा म्हणणारा, तुझा वाकडा पाऊल पडलेला. आणि बरं तुझ्या वाकड्या पाऊलमुळं आमची इमेज खराब आहे, तुझ्या वाकड्या पाऊलमुळं. आता गणगोतांना सांगण्याचं, माझ्या माहेरच्या गणगोतांना सांगते मी, तुम्ही मला नाव घेऊन व्हिडिओ बनवायला मजबूर करू नका आणि माझ्या त्या आई म्हणणारणीच्या कानात तुम्ही आहे ना काही बी घालत बसू नका. तुम्हाला माझी लास्ट वॉर्निंग समजा ही. मी शांत तवर शांत असती, एकदा जर माझी टूप पेटली ना तर मी कुणाचं ऐकत नाही मग, कारण की आम्ही ती धंदा केलेलं नाही, तर इमानदारीनं आणि कष्टाने मिळवूनच आतापर्यंत इथपर्यंत आलोय. वाईट वर्तणुकीतनं आम्ही प्रगती केलेली नाही, वाईट वागलो नाही. तवा पुरींनी केलं आणि पुरींनी, पुरी नाही तर म्हणत गडी हुडकाय जा भाऊजायांना. माणसं बघून बोलायचं असतं. पुरी जर तशा वागत असत्या तर ठीक आहे बाया, तुमच्या पोरींमुळं झालं. पुरी जर तशा वागत असत्या तर आम्ही नाही लावत तिला. लांब लांब तिने कॉन्टॅक्ट केल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आम्ही नव्हती तिला करायला लावली कॉन्टॅक्ट. आम्हाला वाटलं जगल, येईल भाऊ मोहर होईल त्याला 4-2 रुपयाची मदत, ह्या दृष्टिकोनातून आम्ही सोशल मीडिया ओपन करून दिली होती त्याला. त्याच्या बायकोला वेगळं चाळ करायसाठी नव्हती दिली. आणि ते बी तो आंधळा आहे, त्याला दिसत नाही.
आणि तीन वेळा दारू पिऊन येत आणि म्हणतं दारू पिलो, दारू पिलो. दारू पिऊन गेला वर्तन करून तरी काय कुणाचं जाणार आहे वय? तुझी बायको जबाबदार राहील त्याला आणि तिला रान मोकळं होईल त्याला. तू त्याला काय झालं ह्याचा अर्थ की दुसऱ्याचं जीवन थांबून राहणार नाही, त्याच्या राणीला रान मोकळं होईल. ही त्या त्या बुद्धूला कळाय पाहिजे. आम्हाला नाही, आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं. आम्ही त्याचा विषय सोडून दिलेला आहे. आणि वारंवार जर ह्या सटवीने जर आमचं व्हिडिओ मध्ये जर म्हणले ना की माझी माझी इज्जत घालवली, हा सारखी म्हणते ना माझी इज्जत घालवली, माझी इज्जत. अगं तुला इज्जतच होती कवा जायला? तू पहिल्यापासून खेळी चाळी माहित नाही बाई माणसांना. हा, सगळ्याला सगळं दिसतं. पण आता कसं आहे, एक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रात लोक ओळखतात आणि तुम्ही तुमच्यासारखी घाण खादरावळ मी सोशल मीडियावर आणली आणि घेतली इमेज स्वतःची खराब करून. ही माझी चूक झाली ना, त्याच्याबद्दल मी माझ्या महादेवाकडून माफी मागती की बाबा देवा, माझ्याकडून चूक झाली की मी असली घाण खादरावळ आणून ह्या सोशल मीडियावर सोडली, जी मला रिलेटेड होती, मला चिकटलेली होती, मला जॉईंट होती आणि स्वतःची इमेज खराब करून घेतली तुमच्यामुळं. हा, ती मलाच कंड होता म्हणायचं, तो घेतला जिरवून मी. आणि सारखं वारंवार जर म्हणशील ना की माझी इज्जत घालवली आणि इज्जत, तू इज्जत आधी स्वतःची सांभाळाय शिक, तेव्हा मग सारख्या इज्जतीचं भाषण ठोकत जा मीडियावर. इज्जत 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 आपली स्वतःची जपायची, बाईची इज्जत जपायची बाईच्या हातात असतं. अशी चार कुत्री किती बी येतील आणि किती बी जातील, बाईच्याच जर अंगात इशारा असतील तर ती पुढचा काय आली अंगावर घेतली शिंगाव. काय चुकलं तर माफ करा भाऊ बहिणींनो, पण मला हो का मी विषय टाकून दिला होता, पण मला हो का ह्यो विषय घ्यायचा येतोय 100 वेळा त्या कोंबडवालीचा, हिरोईन हिरोईन हिरोईनचा हिरोईनचा. आणि ती आमची जगत माऊली, जगत माऊली घेते टेन्शन तिचं, जगत माऊलीला येतंय टेन्शन तिचं आणि तिच्या त्या लेकाचं, आणि ती देते आमच्या डोक्याला टेन्शन. आम्हाला बी जगू देईना तर आम्ही कष्ट करून जगतोय तर. आणि ह्यांना पैसा पुरवा काय मोडलं काय ह्यांचा हातपाय? करा की कना करा काम, काम करायची कना कना. काम केल्यावर कुणाला कमी पडत नाही. 24 तास राजा राणी घरात झोपून आहे तर ह्यांना कोण द्यायचंय? ह्यांना ह्यांच्या स्वतःच्या लेकराच्या भविष्याची काळजी नाही, मग जगाने घ्यावी का ह्यांच्या लेकरांच्या भविष्याची काळजी? हा.